नमस्कार, राष्ट्रीय एक्सप्रेस मराठी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. जाफराबाद येथील पशुपतीनाथ ग्रुपने केले कळसुबाई शिखर सर. देश आणि राज्यातील विविध प्रेक्षणीय स्थळ, तीर्थक्षेत्राची पर्यटन करीत जीवनातील काही क्षण आनंदी करण्यासाठी, जीवनात चित्तथरारक अनुभव घेण्यासाठी जाफराबाद येथील पशुपतीनाथ ग्रुप म्हणून प्रसिद्ध असलेल्या चार जणांनी सुट्ट्यामध्ये राज्यातील हरिश्चंद्रगड वन्यजीव अभयारण्यातील सर्वात उंच शिखर कळसुबाई सर केले आहे. शिखरावरील कळसुबाई देवीचे दर्शन घेतले. यामध्ये भाजपाचे तालुका सरचिटणीस नाना पंडित, प्राचार्य संजय गौतम, माधवराव सोरमारे, गणेश विभुते यांचा समावेश आहे. कळसुबाई शिखर जमिनीपासून 1646 मीटर तसेच 5400 फूट उंचीवर आहे आणि या शिखरावरील कळसुबाई देवीचे यांनी दर्शन घेतले. हे कळसुबाई शिखर त्यांनी अवघ्या 4.5 तासात सर केले. याशिवाय अहमदनगर जिल्ह्यातील भंडारदरा सह्याद्रीच्या पर्वत रांगा, रंधा धबधब्याचे नयनरम्य दृश्य डोळ्यात साठवण्यासाठी तसेच रोमांचक अनुभव घेण्यासाठी पशुपतीनाथ ग्रुपच्या वतीने पर्यटन स्थळांना भेटी देऊन पुरेपूर आनंद घेण्याचा प्रयत्न आम्ही घेत असल्याचे प्राचार्य संजय गौतम यांनी सांगितले.